विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. AdarshVidya या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी करिता असलेला ग्रेड सब्जेक्ट ज्याला आपण श्रेणी विषय असं म्हणतो. मित्रांनो, त्यानुसार आपल्याला संरक्षणशास्त्र या विषयाचा पाचवा पाठ आहे, विज्ञान, तंत्रज्ञान आणि राष्ट्रीय सुरक्षा यामधील पहिला उपक्रम सोडवायचा आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया.
पहिला उपक्रम आहे चांद्रयान आणि मंगळयान यांची माहिती गोळा करा. या संदर्भातील यशाबद्दल वर्गात चर्चा करा. याचे उत्तर आहे चांद्रयान मोहिमांची माहिती. चांद्रयान एक दोन हजार आठ भारताची पहिली चंद्र मोहीम बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी प्रक्षेपित. चंद्राच्या पृष्ठभागावर पाणी असल्याचे प्रथमच शोध लावले. नासाच्या उपकरणांचा वापर करून चंद्राच्या खनिज रचना आणि वातावरणाचा अभ्यास. चांद्रयान दोन दोन हजार एकोणीस यामध्ये ऑर्बिटर, लिडर, विक्रम आणि रोव्हर प्रज्ञान होते. लिडर चंद्रावर उतरवण्याचा प्रयत्न अपयशी ठरला, पण ऑर्बिटर आजही कार्यरत आहे. चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा अभ्यास सुरू आहे. चांद्रयान तीन दोन हजार तेवीस तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी यशस्वीपणे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग केले. भारत हा दक्षिण ध्रुवावर यशस्वी लँडिंग करणारा पहिला देश ठरला. यामुळे भारताची अंतराळ संशोधनातील क्षमता सिद्ध झाली. Mangalyaan Mars Orbiter Mission MOM Mangalyaan एक दोन हजार तेरा भारताची पहिली अंतर्ग्रह मोहीम पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी प्रक्षेपित आणि चोवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी मंगळाच्या कक्षेत प्रवेश. भारत हा पहिल्याच प्रयत्नात मंगळावर पोहोचणारा पहिला देश ठरला. पॉइंट रॉकेटद्वारे प्रक्षेपण, मंगळाच्या वातावरण, रंग आणि पृष्ठभागाचा अभ्यास करणारे उपकरणे. मिशनचे यश अत्यंत कमी खर्चात कोटी यशस्वी मोहीम आठ शून्य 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 हून अधिक कक्षा पूर्ण केल्या. भारताची जागतिक स्तरावर प्रतिष्ठा वाढली. वर्गात चर्चा करण्यासाठी मुद्दे. एक. भारताच्या वैज्ञानिक प्रगतीचा अभिमान, कमी खर्चात मोठं यश. दोन. इस्रोच्या संशोधकांची मेहनत आणि दूरदृष्टी. तीन. विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा, विज्ञान, तंत्रज्ञान आणि संशोधन क्षेत्रात करिअर. चार. जागतिक स्तरावर भारताची ओळख, चंद्र आणि मंगळावर यशस्वी मोहिमा. पाच. पर्यावरण, खनिज आणि अंतराळातील जीवनाचा अभ्यास, भविष्यातील संशोधनासाठी पायाभूत माहिती.
आता पाहूया दुसरा उपक्रम. जीपीएस म्हणजे काय, हे कशासाठी वापरले जाते? मित्रांनो, याचे उत्तर आहे जीपीएस म्हणजे काय? जीपीएस म्हणजे ग्लोबल पोझिशनिंग सिस्टम. ही एक उपग्रहाधारित दिशा व स्थान दर्शवणारी प्रणाली आहे, जी पृथ्वीवरील कोणत्याही ठिकाणाची अचूक माहिती आणि वेळ प्रदान करते. जीपीएस प्रणालीमध्ये सुमारे तीस उपग्रह असतात, जे पृथ्वीच्या कक्षेत फिरत असतात. जेव्हा आपण मोबाईल किंवा जीपीएस यंत्रणा वापरतो, तेव्हा हे उपग्रह आपल्या स्थानाची माहिती सिग्नलद्वारे पाठवतात. मोबाईल किंवा जीपीएस रिसीव्हर हे सिग्नल प्राप्त करून आपले स्थान, दिशा आणि वेळ दर्शवतो. जीपीएसचा उपयोग कशासाठी होतो? उपयोगाचा प्रकार, स्पष्टीकरण, नेव्हिगेशन, मार्गदर्शन. अज्ञात ठिकाणी पोहोचण्यासाठी योग्य मार्ग दाखवतो. गुगल मॅप्स, वाहन नेव्हिगेशन. स्थान ट्रॅकिंग, व्यक्ती, वाहन किंवा वस्तू कुठे आहे हे शोधण्यासाठी, उदा डिलिव्हरी ट्रॅकिंग. आपत्कालीन सेवा, अपघात, आपत्ती किंवा बचाव कार्यात अचूक स्थान शोधण्यासाठी. वैज्ञानिक संशोधन, भूकंप निरीक्षण, पर्यावरणीय अभ्यास, भूगर्भीय सर्वेक्षण. सैन्य आणि सुरक्षा, सैनिकांची हालचाल, मिसाईल मार्गदर्शन, सीमारेषा नियंत्रण. खेळ आणि फिटनेस, रनिंग, सायकलिंग, ट्रेकिंगसाठी अचूक अंतर आणि मार्ग मोजण्यासाठी. जीपीएसचे फायदे: अचूक स्थान आणि वेळ मिळते, रस्ता चुकण्याची शक्यता कमी होते, वाहतूक आणि लॉजिस्टिक व्यवस्थापन सुधारते, आपत्कालीन परिस्थितीत मदत कार्य वेगाने होऊ शकते.
मित्रांनो, पुढचा तिसरा उपक्रम आहे भारतासाठी आण्विक ऊर्जेचे महत्त्व काय आहे? भारतातील एक किंवा दोन अणुऊर्जा प्रकल्पांची माहिती गोळा करा. याचे उत्तर आहे भारतासाठी आण्विक ऊर्जेचे महत्त्व, ऊर्जा सुरक्षेसाठी महत्त्वाचे कारणे, अखंड वीज पुरवठा, अणुऊर्जा प्रकल्प कार्यरत राहू शकतात, त्यामुळे सतत वीज मिळते, कमी कार्बन उत्सर्जन, अणुऊर्जेतून वीज निर्मिती करताना प्रदूषण फारच कमी होते, त्यामुळे हवामान बदलावर नियंत्रण ठेवता येते, कमी कच्चा माल, जास्त ऊर्जा, थोडक्यात युरेनियमपासून प्रचंड ऊर्जा निर्माण होते, सौर व पवन ऊर्जेच्या मर्यादा भरून काढते, हवामानावर अवलंबून न राहता अणुऊर्जा स्थिर ऊर्जा पुरवते. थोरियम साठा, भारताकडे जगातील सुमारे पंचवीस टक्के थोरियम साठा आहे, जो भविष्यातील स्वदेशी अणुऊर्जेसाठी उपयुक्त आहे. भारतातील प्रमुख अणुऊर्जा प्रकल्प एक. तारापूर अणुऊर्जा प्रकल्प, महाराष्ट्र, स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये, भारताचा पहिला अणुऊर्जा प्रकल्प, स्थान बोईसर, पालघर जिल्हा, क्षमता सुमारे बाराशे ऐंशी मेगावॅट, विशेषतः अमेरिकेच्या मदतीने बांधलेला, आजही कार्यरत आणि सुरक्षिततेच्या उच्च मानकांनुसार चालवला जातो. दोन.
कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्प, तामिळनाडू स्थान, तिरुनेलवेली जिल्हा, सहकार्य, रशियाच्या मदतीने बांधलेला, क्षमता सुमारे दोन हजार मेगावॅट, दोन युनिट्स, भविष्यात आणखी युनिट्स प्रस्तावित. विशेषतः भारतातील सर्वात मोठा अणुऊर्जा प्रकल्प, अत्याधुनिक सुरक्षा प्रणालींसह. वर्गात चर्चा करण्यासाठी मुद्दे. अणुऊर्जा ही भारताच्या ऊर्जा सुरक्षेचा आधारस्तंभ आहे. हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर स्वच्छ ऊर्जा स्रोत म्हणून अणुऊर्जेचे महत्त्व वाढले आहे. भारताने स्वदेशी संशोधन आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य यांचा समन्वय साधून अणुऊर्जा क्षेत्रात प्रगती केली आहे. थोरियम आधारित तीन टप्पे अणुऊर्जा कार्यक्रम भारताला भविष्यात स्वावलंबी बनवू शकतो. यापुढील उपक्रम आहे. राष्ट्रीय सुरक्षेला असलेले सायबर धोके कोणते याची माहिती गोळा करा. सायबर धोक्यांना सामोरे जाण्याचे वेगवेगळे मार्ग कोणते ते शोधा. याचे उत्तर. राष्ट्रीय सुरक्षेला असलेले प्रमुख सायबर धोके. धोका प्रकार. स्पष्टीकरण. फिशिंग हल्ले. बनावट ईमेल वेबसाईटद्वारे गोपनीय माहिती चोरी केली जाते. भारतात दोन हजार तेवीस मध्ये ब्याण्णव हजारहून अधिक फिशिंग हल्ले झाले. रॅन्समवेअर हल्ले. संगणकातील माहिती लॉक करून फिरवती मागितली जाते. अठरा हजार पाचशे पेक्षा अधिक रॅन्समवेअर प्रकरणे नोंदली गेली. सायबर गुप्तहेरगिरी, एस्पियनाज. संरक्षण, अर्थव्यवस्था आणि सरकारी डेटावर हल्ला करून माहिती चोरली जाते. डेटा चोरी व डार्क वेब विक्री. आठशे पंधरा दशलक्ष भारतीय नागरिकांची वैयक्तिक माहिती डार्क वेबवर विक्रीस उपलब्ध होती. सरकारी डेटाबेस ब्रीच. दोन हजार सहाशे पेक्षा अधिक सरकारी डेटाबेस ब्रीच झाले, ज्यामुळे सार्वजनिक विश्वास डळमळीत होतो. महत्त्वाच्या पायाभूत सुविधांवर हल्ले. वीज, पाणी, बँकिंग, संरक्षण यंत्रणा यांना लक्ष्य केले जाते. डिजिटल अफवा व माहिती युद्ध. सोशल मीडियावर चुकीची माहिती पसरवून सामाजिक अस्थिरता निर्माण केली जाते. सायबर धोक्यांना सामोरे जाण्याचे उपाय. तांत्रिक उपाय, फायरवॉल, अँटीव्हायरस आणि एन्क्रिप्शन वापरणे, सुरक्षित पासवर्ड धोरण आणि ओटीपी प्रणाली, डेटा बॅकअप आणि डिझास्टर रिकव्हरी योजना आधारित सायबर मॉनिटरिंग प्रणाली. धोरणात्मक उपाय, सायबर सुरक्षित भारत इनिशिएटिव्ह, सरकारी यंत्रणांसाठी सायबर सुरक्षा प्रशिक्षण, स्वच्छता केंद्रात मालवेअर आणि बॉटनेट नियंत्रणासाठी केंद्र, cyber crime coordination centre, cyber गुन्ह्यांवर एकात्मिक कारवाई, सायबर एजन्सी साये, लष्करी सायबर सुरक्षा आणि युद्ध तयारी. शैक्षणिक व सामाजिक उपाय, सायबर सुरक्षा शिक्षण आणि प्रशिक्षण कार्यक्रम, सामान्य नागरिकांसाठी जनजागृती मोहिमा, शाळा कॉलेज स्तरावर सायबर सुरक्षा अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय सहकार्य, ग्लोबल सायबर सिक्युरिटी ट्रीटीज आणि इंटेलिजन्स शेअरिंग, I S O सत्तावीस हजार एक आणि निस्ट प्रमाणपत्रांनुसार धोरण रचना.
वर्गात चर्चा करण्यासाठी मुद्दे. सायबर युद्ध हे आधुनिक काळातील युद्ध आहे, यावर चर्चा. भारताच्या सायबर सुरक्षेतील कमकुवत बाजू आणि सुधारणा गरजा. विद्यार्थ्यांनी सायबर सुरक्षिततेसाठी कोणते उपाय अवलंबावेत? सायबर धोके टाळण्यासाठी शाळा संस्था काय भूमिका बजावू शकतात?
विद्यार्थी मित्रांनो, यापुढील उपक्रम हा थोडा वेगळ्या प्रकारचा आहे. यामध्ये आपणास वर्तमानपत्र किंवा विविध मासिकांमधून आलेली क्षेपणास्त्रांची चित्रे गोळा करून खालील रिकाम्या जागेत चिकटवा व त्याविषयी संक्षिप्त माहिती लिहा. उत्तर. मित्रांनो, उत्तरामध्ये आपण विविध वर्तमानपत्रातील किंवा इंटरनेटवरून क्षेपणास्त्रांची चित्रे गोळा करून या ठिकाणी चिकटवावीत आणि त्याखाली त्याबाबत थोडक्यात माहिती लिहावी. एक नमुना आपण या ठिकाणी दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पाठातील शेवटचा उपक्रम आहे. वर्तमानपत्र किंवा विविध मासिकांमधून आलेली उपग्रहांची चित्रे गोळा करून खालील रिकाम्या जागेत चिकटवा व त्याविषयी संक्षिप्त माहिती लिहा. उत्तर. यामध्ये आपणास खालीलप्रमाणे वर्तमानपत्रातील उपग्रहांची चित्रे चिकटवायची आहे. येथे नमुना दिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काही शंका किंवा अडचण असल्यास कमेंट करा. तसेच आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळविण्याकरिता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, सबस्क्रिप्शन हे मोफत असते बर का. धन्यवाद.